मित्रांनो, आपण एका अशा काळात जगतोय जिथे आपल्याकडे हाय स्पीड इंटरनेट आहे, पण शांतता नाही. आपल्याकडे हजारो सोशल मीडिया फ्रेंड्स आहेत, पण मनातलं बोलायला कोणी नाही. आपण करिअरच्या मागे धावतोय, पण नक्की कुठे जायचंय हेच माहीत नाही. आपल्याला वाटतं बुद्ध म्हणजे फक्त जंगलात जाऊन ध्यान करणं, पण नाही. बुद्ध हे जगातले पहिले सायकॉलॉजिस्टिक होते. त्यांनी दिलेली उत्तरं आजच्या पिढीच्या स्ट्रेस, डिप्रेशन आणि ब्रेकअपवर परफेक्ट बसतात. आज आपण बुद्धांच्या नजरेतून पाहणार आहोत की 21व्या शतकात स्मार्टली आणि शांतपणे कसं जगायचं. आज आपण दुसऱ्याचं आयुष्य इंस्टाग्रामवरून बघून स्वतःला दुःखी करतो. तथागत म्हणतात, तुलना हा आनंदाचा चोर आहे. प्रत्येक व्यक्तीचा प्रवास वेगळा असतो. जसा चंद्र आणि सूर्य आपापल्या वेळी चमकतात, तसंच तुमचं यश तुमच्या वेळीच येईल. दुसऱ्यांच्या यशाचे फोटो बघून स्वतःला अपयशी मानणं थांबवा. बुद्ध म्हणतात, स्वतःवर लक्ष केंद्रित करा, कारण तुमची खरी स्पर्धा ही कालच्या स्वतःशी आहे, जगाशी नाही. आजची पिढी प्रेमात लवकर पडते आणि तितक्याच लवकर तुटते. बुद्ध म्हणतात, दुःखाचे मूळ आसक्ती आहे. याचा अर्थ प्रेम करू नका असा नाही, तर कोणावर इतकं अवलंबून राहू नका की त्यांच्या जाण्याने तुमचं अस्तित्व संपून जाईल. स्वतःवर प्रेम करायला शिका. जो स्वतःचा मित्र बनतो त्याला जगातील कोणत्याही एकाकीपणाची भीती वाटत नाही. तुमचं आयुष्य दुसऱ्याच्या हातात देऊ नका. आपण भविष्याचा इतका विचार करतो की आज जगायचं विसरतो. बुद्ध एक सुंदर उदाहरण देतात. जर तुम्हाला बाण लागला तर तुम्ही तो मारणारा कोण होता हे शोधत बसणार की आधी बाण काढून उपचार करणार? आपण मात्र बाण का लागला, मलाच का लागला यात वेळ घालवतो. म्हणजेच समस्या सोडवण्याऐवजी आपण तिच्यावर विचार, ओव्हरथिंकिंग करण्यात वेळ वाया घालवतो. फक्त आजच्या कामावर लक्ष द्या. जर आजचं काम प्रामाणिक असेल तर उद्याचं भविष्य सुरक्षित असेल. बुद्ध म्हणतात, ज्याचं मन त्याच्या वशमध्ये आहे त्याच्यासाठी जग जिंकणं सोपं आहे. दिवसातून किमान 10 मिनिट मोबाईल बाजूला ठेवा. स्वतःच्या श्वासावर लक्ष द्या. तुमच्या विचारांचे प्रेक्षक बना, गुलाम नको. जो गोंधळातही शांत राहू शकतो तोच आजच्या काळात सर्वात शक्तिशाली माणूस आहे. हीच खरी मॉडर्न मॉन्क लाईफस्टाईल आहे. शेवटी बुद्ध एकच गोष्ट सांगतात, मी जे सांगितलं ते डोळे मिटून मानू नका. आधी ते स्वतःच्या आयुष्यात वापरून पहा, अनुभव घ्या आणि मगच विश्वास ठेवा. तुम्ही या पिढीचे निर्माते आहात. तुमच्याकडे तंत्रज्ञान आहे. आता फक्त बुद्धांची बुद्धी वापरा.
स्वतःचा मार्ग स्वतः शोधा, कारण कोणाच्या तरी पावलावर पाऊल टाकून तुम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचू शकता, पण स्वतःची ओळख निर्माण करू शकत नाही. Atta Deepo Bhava, स्वतःचा दिवा स्वतः व्हा. नमो बुद्धाय. तुम्हाला माझी आजची ही प्रेरणा कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि कमेंटमध्ये नमो बुद्धाय लिहायला विसरू नका. तुमची एक कमेंट मला पण भरपूर प्रेरणा देते.